तुमचं देखील वजन दिवसेंदिवस वाढतच जात आहे, ते कमी होतच नाहीये. मग ते वजन कमी होण्यासाठी तुम्हाला कोणता उपाय केला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी घेतल्या पाहिजेत ज्याच्यामुळं तुमचं वजन आहे ते कमी होईल. बऱ्याचशाच व्यक्ती म्हणतील की मला व्यायाम न करता माझं वजन कमी करायचं आहे किंवा कुठलाही स्ट्रिक्ट डाएट न फॉलो करता मला माझं वजन कमी करायचं आहे. या सगळ्या गोष्टी सहज शक्य आहेत की तुम्हाला कोणताही डाएट न फॉलो करता किंवा कोणताही एक्सरसाइज न करता देखील तुम्ही तुमचं वजन आहे ते अगदी सहज कमी करू शकता. मग त्याच्यासाठी स्वतःला काही प्रश्न विचारणं तुम्हाला गरजेचं आहे आणि या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालीत तर तुमचं वजन आहे ते अगदी सहज आणि काही दिवसांमध्येच कमी होईल. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे वजन कमी करण्यासाठी माझी तीव्र इच्छा आहे का आणि हे वजन कमी करण्यासाठी मला कोणत्या सवयी बदलण्याची गरज आहे. कारण कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमचं वजन वाढत आहे आणि ते वजन का वाढतंय हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे आणि ती सवयी बदलण्याची तुमच्याकडे इच्छा असणं गरजेचं आहे. दुसरा प्रश्न असतो ते म्हणजे ज्यावेळेला मला ताण तणाव येतो, डोक्याला ताण येतो, त्यावेळेला मी ओव्हर इटिंग करतो का, जास्त खातो का मी, हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की खरंच माझ्या डोक्याला जास्त ताण येतो त्यावेळेला मी ओव्हर इटिंग करतो, मी जास्त खातो. तिसरा प्रश्न आहे की ज्या वेळेला मी ताणतणावामध्ये आहे त्यावेळेला मला दुसरा मार्ग शोधण्याची गरज आहे का, म्हणजे जर ओव्हर इटिंगपासून वाचायचं असेल तर असा कोणता मार्ग आहे की ज्याच्यामुळं माझ्या डोक्यावरचा ताण कमी होईल. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या मित्रांची किंवा फॅमिलीची किंवा आरोग्य तज्ज्ञांची मदत घेऊ शकता. मला खाण्याची कोणती सवय आहे ती बदलायला पाहिजे आणि ती बदलल्याशिवाय तुमचं वजन आहे ते कमी होणारच नाही. मग अशी सवयी तुम्हाला, अशी कोणती सवय आहे की जी तुम्हाला बदलायलाच हवी आणि ती बदलण्याची तुमच्याकडे तयारी असायला हवी. पाचवा प्रश्न आहे ते म्हणजे हे सगळं करण्यासाठी माझ्याकडे तितका वेळ आहे का, कारण वेळ तर लागणार, विचार करावा लागेल की नेमकं तुमचं कुठे चुकतं आहे आणि ज्या वेळेला तुम्हाला कळेल की माझं कुठे चुकतंय ज्याच्यामुळं माझं वजन वाढत आहे हे जर तुम्हाला कळलं तरच तुमचं वजन आहे ते कमी होईल. मग त्याच्यासाठी वेळ लागेल आणि तो वेळ तुमच्याकडे असायला हवा. नाही की माझं वजन कमी करण्यासाठी इतर कोणीही मला मदत करू शकत नाही, मला माझं वजन कमी करण्यासाठी मला स्वतःला प्रयत्न करायला पाहिजेत. मग ते प्रयत्न कसे करायला पाहिजेत हे देखील. आता पाचवा प्रश्न आहे तो म्हणजे मला का वजन कमी करायचं आहे. ज्या दिवशी तुम्हाला या काचं उत्तर मिळेल त्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला ट्रॅक सोडाल, वजन कमी करण्याचा ट्रॅक सोडाल, त्या दिवशी तुम्हाला या का वजन कमी करायचं आहे त्याचं जे कारण तुमच्याकडे आहे ते असं कारण शोधून ठेवा की ज्याच्यामुळं तुम्हाला वजन कमी करावंच लागेल. त्याच्यामुळं एक असं ठोस कारण शोधून काढा की ज्याच्यामुळं जेव्हा तुम्हाला वाटेल की नाही आता मला वजन कमी करायचं नाही किंवा तुम्ही ट्रॅक सोडून जाल, त्यावेळेला त्या ट्रॅकवरती परत आणण्याचं काम तुम्हाला हे कारणच करेल आणि त्याच्यामुळे देखील तुमचं वजन आहे ते कमी होईल. सहावा प्रश्न आहे तो म्हणजे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी कुणाच्या पाठिंब्याची गरज आहे का? पाठिंबा मग तुमच्या घरातल्या व्यक्तींचा असू शकतो किंवा तुमच्या मित्रांचा असू शकतो, जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी प्रोत्साहन देतील आणि वजन कसं कमी करायला हवं हे तुम्हाला सांगतील किंवा तुमचा डाएट आहे ते फॉलो करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन देतील. जर तुम्हाला खाजगी ठेवायचं असेल तर खाजगी ठेवण्यासाठी तुम्हाला खूप वेळ द्यावा लागेल की त्याच्यासाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत. वजन असं फक्त डाएट कमी केला किंवा जास्त व्यायाम केला म्हणजेच वजन कमी होतं असं नाही, तर त्याच्यासाठी खूप गोष्टी मॅटर करतात. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. प्रश्न आहे, जितकं पोचू शकाल तितकंच ध्येय सेट करा. म्हणजे मी जर आठवड्याला एक किलो मला वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी मला रोजच्या जीवनातल्या पाचशे ते साडेसातशे कॅलरीज एक्स्ट्रा बर्न कराव्या लागतील किंवा तितक्या कॅलरीज कमी खाव्या लागतील, तरच माझं वजन आहे ते आठवड्यामध्ये एक ते दोन किलो कमी होईल. जर तुम्हाला तुमचं वजन लवकर कमी करायचं असेल तर कॅलरीजवरती भर द्या की तुम्ही किती कॅलरीज घेताय आणि किती कॅलरीज बर्न करताय याचं कॅल्क्युलेट येणं महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्हाला हे जमेल त्या दिवशी तुमचं वजन आहे ते एकदम कंट्रोलमध्ये राहील आणि ते वजन कधीच वाढणार. कॅलरीज कुठून कुठून येतात तर जे आपण दिवसभर खातो पितो या सगळ्या गोष्टींमध्ये कॅलरीज असतात. मग कोणत्या गोष्टींमध्ये किती कॅलरीज असतात हे एकदा कॅल्क्युलेट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल की दररोज तुम्ही किती कॅलरीज घेत होता, म्हणजे ज्याच्यामुळे तुमचं वजन वाढत आहे. म्हणजे दररोज तुमचं वजन थोडं थोडं वाढत आहे म्हणूनच आज इतकं वजन वाढलेलं आहे. म्हणून तुम्ही आधीचा डाएट कोणता तुम्ही जो डाएट घेत होता त्या डाएटमध्ये किती कॅलरीज होत्या आणि किती तुम्हाला कॅलरीज तुम्ही कमी करू शकता याच्याकडे भर द्या. आता कोणत्या प्रकारचा आहार घेतल्यामुळे तुमचा जो वजन आहे ते कमी होईल, तर जर हेल्दी पद्धतीनं तुम्हाला वजन कमी पण तुम्हाला माहिती आहे का की नेमकं आपलं वजन का वाढतं ते? कारण आपण आपल्या शरीराला लागणाऱ्या कॅलरीज आहेत त्याच्यापेक्षा जर जास्त आपण कॅलरीज घेतल्या तर आपलं शरीर काय करतं, ह्या कॅलरीज आहेत ते बाहेर फेकून देत नाही, तर ते काय करतं फॅटच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये स्टोअर करतं आणि ज्यावेळेला हे स्टोरेज वाढत जातं त्यावेळेला आपलं वजन देखील वाढतं आणि हे वजन आपल्यासाठी घातक देखील ठरतं. म्हणूनच बरेचसेच आजार देखील फक्त वजन वाढल्यामुळे आपल्याला बरेचसेच आजार जडू शकतात. तुम्हाला जर असं वाटत असेल की हे सगळे आजार तुम्हाला होऊ नयेत किंवा कोणताही आजार होऊ नये, सदृढ आयुष्य जगायचं असेल तर त्याच्यासाठी तुमचं वजन कंट्रोलमध्ये असणं जास्त.
आपल्याला काय वाटतं की व्यायाम केल्यामुळं फक्त वजन कमी होतं, म्हणजे वजन कमी होण्यासाठीच आपण व्यायाम करावा, पण असं नसतं. व्यायाम हा आपला मूड बदलण्यासाठी किंवा व्यवस्थित झोप लागण्यासाठी किंवा किंवा रक्तदाब कमी होण्यासाठी देखील आपण व्यायाम करू शकतो. आणि व्यायाम केल्यामुळं बरेचसेच आपल्या शरीराला फायदे होतात, नुकसान काही होत नाही. आणि असा व्यायाम शोधा की ज्याच्यामुळं तुमच्या शरीराला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, जो की तुमच्या शरीराला फायदा देईल आणि तुम्हाला दिवस दर दिवशी तुम्हाला जेवताना विचार करायचा आहे की याच्यामध्ये किती कॅलरीज असतील आणि मी रोज किती कमी कॅलरीज घेऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला फायबरयुक्त किंवा प्रोटीनयुक्त आहार घेणं जास्त गरजेचं आहे, जो हेल्दी पद्धतीनं तुमचं वजन कमी करेल. त्याचबरोबर तुम्ही डेअरी पदार्थाचा देखील समावेश करू शकता, म्हणजे जसं पनीर देखील तुम्ही खाऊ शकता, ताक घेऊ शकता, दूध देखील पिऊ शकता, ज्याच्यामुळे तुमचं पोट देखील भरेल आणि शरीराचं नुकसान देखील होणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्हाला व्यायाम करायचा असेल तर त्याच्यासाठी आता कॅलरीज तर प्रत्येक गोष्टींमध्ये असतात, मग अशा गोष्टी शोधायच्या की ज्याच्यामध्ये कमी कॅलरीज असतात, जसं की प्रोटीन किंवा फायबर याच्यामध्ये कॅलरीज कमी असतात, पण हे खाल्ल्यानंतर तुमचं पोट भरतं, तुम्हाला सारखी सारखी भूक लागत नाही आणि तुमचं वजन देखील हेल्दी पद्धतीनं कमी होतं, म्हणजे शरीराचं कोणतंही नुकसान न होता तुमचं वजन कमी होतं. आणि असंच तुम्हाला वजन देखील कमी करायला हवं की को-, शरीराचं कोणत्याही प्रकारचं नुकसान न करता तुम्हाला तुमचं वजन आहे ते कमी.